नमस्कार, Tu hi re majha mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत रक्षाबंधनचं अंजली, अर्णव आणि आकाश सेलिब्रेशन करत असतात. अंजलीने दोघांनाही राखी बांधलेली असते, दोघांनाही तिला छान छान गिफ्ट्स दिलेले असतात. आणि राखी बांधताना अर्णव आपल्या बहिणीला एकच वचन देतो, मी तुझं संरक्षण करेल, तुला कुठल्याही दुःखात पडू देणार नाही, तुला नेहमी आनंदी ठेवील आणि तुझ्यावर आलेले हे संकट आहे ते मी निस्तरेल, तुला या संकटातनं सुखरूप बाहेरही काढेल मी, असं स्वतःला तो वचन देतो मनातले मनात. आणि अंजली खूप खुश असते. इकडे आजीने राकेशला रूममध्ये बोलवलेलं असतं. ती सांगते की बँगलोरला एक काहीतरी अर्णवचं अडचणीचं काम आलं आहे, लिगली काम आहे, त्यामुळे तुम्ही तिथे जावं, विश्वासाने तिथे पूर्ण करावं, तुम्हीच ते करू शकतात असा माझा विश्वास आहे. तेव्हा तुम्ही 2-4 दिवस तिकडे जाऊन तिथले जे काही अडचणी असतील त्या दूर कराव्या. आता आजीने शब्द टाकला आहे आणि मामाही हात जोडून म्हणताय आम्हाला प्लीज मदत करा, तुमच्याशिवाय आम्हाला कोणी मदत करणार नाही. असं म्हटल्यानंतर राकेशला नाही म्हणवलंच नाही, त्याला ते हाच म्हणावं लागलं. इकडे ब्राह्मणाकडे जाऊन ईश्वरीच्या आईवडिलांनी छान प्रकारे मुहूर्त काढला आहे. 15व्या दिवशी आजपासून जी तारीख निघाली आहे तो पहिला मुहूर्त निवडला आहे आणि त्याच मुहूर्तावरती राकेशचं आणि तुझं लग्न व्हावं म्हणून ईश्वरीला विचारलं जातं. ईश्वरी त्याला होकार देते, कधीतरी करायचं तर आहेच, मग तुम्ही म्हणाल तसं, असं म्हणत तिने लग्नाला होकार दिला. नम्रता मात्र म्हणते एवढ्या कमी दिवसात एवढी तयारी कशी शक्य आहे, पण बाबा म्हणतात नाही, आपण घेऊ सगळं करून बरोबर. इकडे अर्णवला मामा एक युक्ती सुचवतात की तू एक पत्र लिही, ते पत्र मी त्या ईश्वरीपर्यंत पोचवेल, त्याच्यामध्ये तू सगळी माहिती लिही, कारण ती तुला भेटायला येत नाही, तू तुझ्याशी फोनवर बोलू शकत नाही. पत्र हा एकमेव असा उपाय आहे आणि मी असं पत्र तिच्या हातात पोचवेल का ते फक्त तिच्याच हातात पोचेल. ठरल्याप्रमाणे तो पत्र लिहायचं ठरवतो. इकडे राकेश त्याला आडवा होतो आणि म्हणतो तुला वाटतंय मी बँगलोरला जाईल, पण तुझ्या इतका मी मूर्ख नाही, तुला मी जितकं मूर्ख वाटतोय ना तितकं शक्य नाही तुला मला बाहेर काढायला ह्या सगळ्या गोष्टीतनं, आणि मी इतक्या सहजासहजी तुम्हाला सोडून जाणारही नाही, अजून तो खूप दुनियादारी तुला दाखवणार आहे मी. इकडे दुसऱ्या दिवशी मामाने जे पत्र अर्णवने लिहिलं होतं ते सुखरूपपणे ईश्वरीच्या हातापर्यंत पोचवलेलं आहे आणि त्या पत्रासोबत एक अंजली आणि राजेशचाही फोटो लावला आहे असंही सांगितलेलं असतं. आता तो फोटो पाहिल्यानंतर आपण जे लिहिलं आहे ते जरी चुकीचं असलं तरी तो फोटो तर चुकीचा राहणार नाही ना. आणि हीच आयडिया अर्णवलाही आवडते. बरं झालं, आता तिने वाचल्यानंतर तिला समजेल आणि हे सगळं प्रकरण लवकरात लवकर मार्गी लागेल. पोस्ट कार्डने बरोबर ते पत्र ईश्वरीपर्यंत पोहोचतं आणि ईश्वरी त्या पत्रातला पहिलाच पान वाचत असते. तिच्या मागच्या पानावरती तिला अंजली आणि राजेशचा फोटो दिसणार का, अंजलीची जी काही बाजू असेल ती तिला कळणार का, तो फोटो पाहून ईश्वरीला सगळं सत्य समजेल का, हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एवढ्या लवकर हे भांडं फुटणार नाही, ही फाईल अशीच बंद राहणार 15 दिवसांपर्यंत. चला तर मग पुन्हा भेटू, धन्यवाद.